हा बोला.
जय भीम म्हणा.
जय भीम.
थांबा, चालू नका करू सध्यास.
हा, काय सांगाल या आंदोलनाबद्दल? बोला.
मी मायाताई धांडे, भारतीय बौद्ध महासभा याचे अध्यक्ष आहे आणि आज आम्ही इथे जे जमलेलो आहो कलेक्टर ऑफिसला, हे महाबोधी महाविहार बुद्धगया या आंदोलनासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत आणि आमच्या खूप रास्त मागण्या आहेत.
हां. हं.
आम्ही काही कोणाला अं, हे हिसकून घेण्यासाठी वगैरे काही मागत नाही, तरी ही रास्त मागणी अशी आहे की सर्व विहा मंदिरं हे ज्या ज्या धर्माचे त्या त्या धर्मांच्या लोकांकडे आहे आणि हे बौद्धांचं मंदिर आहे, ते बुद्धांचं मंदिर आहे आणि इथल्या बुद्धांच्याच हातात ते असायला पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. यामुळे होणार काय आहे की जे तिथे जे इतर देवी देवतांचे जे मंदिरामध्ये प्रस्थ वाढलेलं आहे, तिथं ज्या काही क्रियाक्रम विध्या होत आहेत, कारण असं आहे की जर आम्ही दुसऱ्याच्या मंदिरामध्ये जर बुद्ध वंदना घेतली तर त्यांना मान्य होणार आहे का? हा आमचा रास्त प्रश्न आहे. कोणीही कोणाला त्रास देऊ नये, कोणीही कोणाच्या विहारामध्ये हस्तक्षेप करू नये. जर त्यांनी आम्हाला त्यांच्या विहारामध्ये बौद्ध वंदना घ्यायची परमिशन दिली तर मग आम्हाला काही हरकत नाही, पण हे या देशामध्ये होत नाही. हे या देशामध्ये होत नसल्यामुळे ज्या धर्माचं विहार त्याच धर्माच्या लोकांकडे असलं तर त्याची जास्तीत जास्त प्रमाणात प्रगती होणार आहे आणि ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचणार आहे. म्हणून ही एकोणवीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो रद्द करावा आणि ते पूर्ण संपूर्ण बोधिविहार हे बुद्धांच्या हातात द्यावं, एवढी साधी आणि सोपी आणि सरळ मागणी कित्येक वर्ष झाले आम्ही लढा देत आहोत, पण जर याला न्याय मिळत नसेल तर मग या देशात जे राजकर्ते आहेत ते कुठलेही असो, आम्हाला कुठल्या पक्षाशी काही घेणं देणं नाही, पण या राजकर्त्या हे आमच्यावर अन्याय करत आहे असं आम्हाला वाटते.
एकोणपन्नास. हं.
हा अन्याय यांनी करू नये आणि सर्वांसाठी समतेचं राज्य करावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. म्हणून या बोधिविहार आम्हाला त्यांनी सहजासहजी द्यावं, नाहीतर मग आंदोलन करणं किंवा त्या मागण्यांसाठी रेटून धरणं हा हे तर आमच्याजवळ पर्याय आहेत आणि ते आम्ही करणार आहोत. ते केल्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही. म्हणून इथल्या सुज्ञ आणि चांगल्या अशा सरकारने या प्रश्नाकडे अति सहनशीलतेनं बघावं आणि हा प्रश्न त्यांनी मिटून टाकावा अशी आमची कळकळीची त्यांना विनंती.
जय भीम, जय भीम, जय.
एकच साहेब. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.